बघा.
या डोंगरावर घेत
इथे रेस आहे, त्याच्यामुळे बघण्याकरिता आलेलो आम्ही.
वा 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 वा.
हे बघू शकता तुम्ही, जत्रावानी भरलेली.
झालंय डोंगरावर.
आता इथं लाडका आपला सुंदर एक आलेला आहे, पर्यटक बैल आलेले तर.
कुठे
बैल ते आले तिथे.
हा
कोण पकड पाय.
चालेल, इकडं रस्त्यावर माणसं काय आलं बघ, इकडं बैल व्हायले आणि इकडं फाट्यावर व्हायले. आले.
हा इथं लय मोठ्या गाडीची रेस आहे.
इथं तसली रेस आहे.
हो ना
हा, लय मोठ्या गाड्या.
ह्याच्यात खरी मजा आहे, ह्याच्यात लय मजा आहे.
यात मजा आहे बघायला. काय आहे तसं तिला लय पळत गाड्या पाठते.
हा ती पिले ती बघ, 4-5 गाड्यामध्ये पहिली गाडी गेली ती. एक नंबर बरं झालं कडे, ह्याच्यात लय मजा आहे, ते ह्याच्यात मजा नव्हती. गेला एक नंबर कार्यक्रम झाला.
यार, मुगाड्याकडे जायचं आपल्याला मध्ये जाऊ.
आले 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 आले, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
आणि
आली रेस.
सोडल्या 5-6 गाड्या सोडल्या.
आली ना.
इथून घ्या बरं,
पहा, आपण आलेलो आहोत रेसच्या ठिकाणी.
आपण पोहोचलेलो आहे इकडं पारगाव मध्ये.
हा,
बघूया आपण आता.
पिल्ले घोटाळे ना मध्ये गाड्यामध्ये.
चला त्या लिंबाकडे तिकडे.
सुंदरचा टाकला फेरा, फेरा टाकला सुंदरचा.
कुठल्याही बैलावर, कुठल्याही बैलगाडीवर आपल्याला अन्याय करायचा नाही. सर्वांना विनंती, स्पर्धेचा आनंद स्वतःची जबाबदारी घेऊन बघा.
हा सरळ गाडी कोणती आली हो? त्या वासरांची का? बर, किती नंबर तास होतो? हा, आदत 2चा निकाल आहे. आदत 2चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर नवी गाडी करिका माता प्रसन्न नवनाथ जाधव जवळका या गाडीचा एक.
गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या. एकाला तर ठरले पाठीमागं. ए, फाटी चिरू नका. तीन पळतो मैदानातला तीन.
तिने आणला नंबर
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
2 नंबर, 3 नंबर.
आउट झाली, बाद झाली, बाद झाली, बाद झाली.
एसटीसी वाले जरा खाली व्यवस्थित वाढवा.
आदतचा 5 तास क्रमांक 4. आदतचा 5 तास क्रमांक 4 श्री बिरू आदिनाथ प्रसन्न सुंदर टिल्या कासारी.
हे काय इथंच आहे
आणि आदतचा गट क्रमांक 5 तास क्रमांक 5 नगर नारायण प्रसन्न सातबारा ग्रुप हाजीपूर. हा या मैदानातला गट क्रमांक 5 आहे. 5 पुन्हा एकदा ऐका. एक होती एक हाजीपूर आहे, एक काय नाव थांबा एक मिनिट करतो. हाजी हे बघा ही कुठली कोणाची
ओळख काय याची दाखवायची ओळख नाही.
लंपी झालेली, लंपी रोग झालेला लंपी.
हा
बरोबर आहे ना?
कोणाला काय माहिती विचारावं.
आणि ही
3 नंबर, तिसऱ्या गटात 3 नंबर आले.
दुसऱ्या एक नंबर आला का?
हा ना.
ओपनची पावती घ्या तशी आली बघा.
तिसऱ्या एक नंबर आला.
पोरले बारीक डावीला पळलं चांगलं पळलं.
ती 3 नंबर तासावरती पावती काढा तुमच्या हाताने आजची. हा बैलगाडी मालक लक्षात घ्या, ओपनची पावती चुकून 3 नंबर तासावरती आलती. आता 3 नंबर तासावरती लक्षात घ्या, श्री क्षेत्र नगर नारायण प्रसन्न बालाजी विक्रम नलवडे साक्षात पिंपरी ही गाडी 5व्या गटात 3 नंबर तासावरती पळणार आहे. आदत गट क्रमांक 5 पुन्हा एकदा ऐका. एक होती श्री जानबाबा प्रसन्न आई काळूबाई प्रसन्न शनी मारुती ग्रुप करोडिया. 2 वरती श्री क्षेत्र रामगड प्रसन्न नामदेव इंदुरे संजय जाधव. 3 वरती श्री क्षेत्र नगर नारायण प्रसन्न बालाजी विक्रम नलवडे साक्षात पिंपरी. 4 वरती बिरू आदिनाथ प्रसन्न बिरू आदिनाथ ग्रुप सुंदर जिल्हा कासारी. आणि 5 वरती नगर नारायण प्रसन्न 7-12 ग्रुप हाजीपूर. हा या मैदानातला आदर्श गट क्रमांक 5 आहे. हा गाड्या सोडा, 4 सोडा या मैदानातला. ओपनचा 1 आणि 2 वाले गाडी ओपनचा गेट लावला. आदर्शचा 2 आहे का? हा चला गाड्या आणा. ओपन 1-2 वाले गाड्या आणा चला. ओपन 1-2 वाले, ओपन 1-2 वाले गाड्या आणा चला.
अहो आता मी माईक वरनं पुकरून सांगतोय, परंतु पब्लिक ऐकत नाही. म्हातारा कोतारा लक्षात घ्या, एवढं सोपं नाही बघा काय झालंय तिथं. म्हणून सांगतोय बाजूला बसा, बाजूला बसून आनंद घ्या, मध्ये कोणी उभं राहू नका. ज्याची ज्याची जिम्मेदारी मगाशी पुकारलंय, आपापल्या जबाबदारीवरती या ठिकाणी आपापण आकाला पाहिजे आहे.
काय
ओपन 1 आणि 2 मैदानात आणा की ओपन 1 2, हे ओपन 1 2 वाले गाड्या मैदानात आणा, ओपन 1 2 वाले. आणि आता निकाल द्या.
एक नंबर आहे ते, दोन नंबर आहे मला.
हे एक नंबर आणि ते दोन नंबर.
SCC वाले सामना आहे का? किती नंबर तास?
बाबा त्यांचा व्हिडिओ काढ.
आदरचा 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून चालू गाडी रामगीर बाबा प्रसन्न आंबा येडू प्रसन्न ठोका धोका. आणि तास क्रमांक 3 वरून धावली गाडी जय सेवालाल प्रसन्न केशव राठोड जिंतूर पिंपळगाव. या दोन्ही गाड्यांचा सामना निकाल आहे. दोन्ही गाड्यांवरती नंबर देखील करून घ्या. धोका पुकारलंय की दोन्ही गाड्यांवरती दोन्ही गाड्यांवरती नंबर देखील करून घ्या.
दोन्ही गाड्या
अरे आदर्श ओपनच्या आतमध्ये आणायचे, नंतर ओपन झोपून तयार व्हायचं. तुमची गाडी किती वेळ आहे? मग गाडी झोपली नाही का अजून? मग तुम्ही लक्षात ठेव, तुम्ही लक्षात. आदर्शचा एका जरा सांगतो तुम्हाला, आदर्शचा 5 आणि 6 चा काढलेला आहे. ऐका ना एक मिनिट होशी. आदर्शचा 5 आणि 6 चा काढलाय. ओपनचा आता 2 1 आणि 2 खाली निघालाय. आता 1 आणि 2 ओपनचा वरती आला की आदर्शचा 5 6 आणि आता अजून 2 काढतो, 7 आणि 8 आता काढतोय. दोन्ही गाड्या उपाय जायचंय. पब्लिक बाजूला या, मागं सरून आनंद घ्या.
ए, निघाले.
गाड्या सुटल्या.
एक पळाली इकडे, एक पळाली इकडे का
ओपनचा गट क्रमांक या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू. भव्य आणि दिव्य असं हे मैदान. या मैदानातला गट क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये लढत पाहायला मिळते.
अला लय पलीकडे पळाली गाडी ती. हे दोन्ही तर आयला लय पळले होय.
मड्यावर 3 नंबरचा गाडी आलेला एक नंबरला अतिशय सुंदर आणि लढत झाली.
हा ना,
लढत झाली. पंचांचा निर्णय आणखी
ते गेले तिकडे.
SCC वाले.
हा हा
ओपन गट क्रमांक 1 चा निकाल. ओपन गट क्रमांक 1 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून लागली गाडी विशाल गणेश थोरात महाराज ग्रुप ताहेरपूर या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर गाडी पळाली. शिवा आणि गुरुची गाडी. गाडी सेमी फायनल साठी पात्र.
आणा इकडे गाडी. आता कुणाला लागलं काय?
लागले का कोणाला?
नाही,
चला बरं पटकन बघू आपण.
त्याच्यावर गाडी गेली असं ना. ती लय पळाली मागू ना, ठक कंडिशन केली बाबा, बस कंडिशन निघून गाडा दे दगड.
लय फास्ट दगड फेका द्या साईडला. ए सरकार.
या गाडीचा नंबर आलाय. अय आबा, अय आबा, ही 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 गाडी आली, ही गाडी. वाजव वाजव. एक नंबर आलेली गाडी.
हा चला प्रेक्षक वर्ग बाहेर चला. प्रेक्षक वर्ग बाहेर चला. पाठीमागून दोन सुटले ओपनचा. आदत 5 6 7, आदत 5 6 7 वाले गाड्या चुकून सज्ज आहेत का? आदत 5 6 7 वाले गाड्या चुकून सज्ज आहेत का बघा.
हिचा एक नंबर आलेला आहे मित्रांनो.
हा चला दोन वळवा. ओपनचा दोन वळवा. एक नंबर तासाची विकास गीते रुद्रापूर. दोन नंबर तासावरती बापूसाहेब इंदोरे. तीन नंबर तासावरती औदुंबर काळे कुप्पा. चार नंबर तासावरती नायक पटार सय्यद खान मांडरे मांडरेकर. आणि पाच वरती गोवर्धन भागवत काशी साक्षात चिंचोली. हा या मैदानातला ओपनचा दोन आहे.
सोडा सोडा, दोन नंबर सोडा आणि मध्ये एक आपल्याला कसे अहो जरा जीवाची काळजी करायची राव.
दोन वळवा.
असं का करताय? मैदानात तुमचे सहकार्य अपेक्षित आहे. अहो, स्वतःच्या जीवाची काळजी करा. पाठीमागे या, पाठीमागे सरा.
वळवा गाड्या वळवा, दोन वळवा आणि आदत सात वाले गाड्या झोपलेत का बघा. जरा तेवढं ट्रॅक्टर बघून जरा तेवढं दगडाचं नियोजन करा. हा कमिटी.